नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मित्रांनो, आजचं वातावरण कसं आहे तुम्ही पाहू शकता. ऊन वगैरे काय आज दिसत नाही आणि सगळीकडे नुसतं आभाळ आहे मित्रांनो चारही बाजूनी. तर आज आपण पेरणी करत आहे आणि पेरणी करत आहे मकाची. मका ऑलरेडी म्हणजे लेडीज महिला मंडळाने अशी टाकली जाते एक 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 करून, पण आपण आज पेरणी यंत्रानं मका पेरत आहे. आणि ही तुम्हाला दिसत आहे ट्रॅक्टर पाठीमागं लावलेला आहे आणि इथं आहे पेरणी यंत्र. तर ह्या पेरणी यंत्रांना आज आपण मका पेरणार आहे मित्रांनो. आणि मका पेरत असताना आपण त्याच्याबरोबर एक सुपल्याचं पोतं 10-26 म्हणून, तर एक सुपल्याचं पोतं मटेरियल डायरेक्ट त्याच्या मकाच्या बुडाला जाणार मित्रांनो. आणि पिशवी आणले ते मकाच्या दोन. तर ही दिसत आहे तुम्हाला मकाचं बी, हे आहे गोदरेज कंपनीचं G85. तर ही मका आपण पेरणार आहे आज. आता दोन पिशवी आणले ते अर्धा एकरासाठी. तर एवढ्या काय जात नाही त्या मित्रांनो, जातेल एक सरासरी ह्याच्यातली 1.5 पिशवी जाईल. तर ते दिसत आहे तुम्हाला ट्रॅक्टर लावलेला आहे आणि मकाचं ही यंत्र आहे. मका, बाजरी, मूग काय असेल ते सगळं ह्या यंत्राने पेरलं जातं. तर तुम्हाला दिसत आहे, ओपन करता आता. आणि ह्याच्यामध्ये दिसत आहे मित्रांनो मका भरलेला आहे, इकडे मका भरलेला आहे. तर मित्रांनो हे आहेत 7 कप्प, हे सातही कप्प्यामध्ये बी भरलं जातं मित्रांनो. तर आपल्याला ऑलरेडी 4 डाबा टाकायचं किंवा 4 ह्याचं पण चालवायचं ते, तर चार ह्यातच कप्प्यातनी बी भरलेलं आहे, दिसत आहे तुम्हाला. तर आणि ह्याच्याबरोबर ही सुपला जे टाकायचं, सुपला वगैरे त्याच्या डायरेक्ट बुडाला जातो. ही सुपल्याचं पोतं ह्यात ओतून ठेवलेलं आहे, दिसत आहे तुम्हाला. आणि खालच्या साईडला ही अशी फणाची सिस्टीम आहे, जवळजवळ 7 फण आहेत मित्रांनो हे. तर आपण सोडणार आहे फक्त मकाचं 4 ह्याच्यात, 4 फणाने 4 डाब्यात. आणि खाल्ल्या साईडला ही चाक दिसतंय तुम्हाला हे, तरी जसं चाक फिरल तसं ही बी ह्यातनं बाहेर पडत असतं. एक 4 बोटाव म्हणजे 2 इंचाव, 6 इंचाव आणि असं अर्धा पाऊण फुटाव पण असं बी ह्यानं पेरलं जातं. हे दिसत आहे तुम्हाला चेन सिस्टीम आहे, चाक आहे खाली आणि खाली फण आहे तो एकदम. ह्याचं दात वगैरे पाहू शकता तुम्ही. आणि ह्याच्याबरोबर सारा पण सोडला जातो मित्रांनो, पेरत पेरतच पाठीमागं साराही तयार केला जातो. तर चला तर मग आपण बघूया आता चालू करून ट्रॅक्टर बघणार आहे आपण. चला तर मग बघू. तर ही दिसत आहे तुम्हाला ह्या बोळातून इकडून बाहेर येतं मटेरियल आणि ही गोल ज्यावेळेस चाकाच्या छोटी छोटी चक्र आहे ती ही फिरली जातात आणि ह्याच्याबरोबर मटेरियलचा एक एक दाणा बाहेर येत असतो डायरेक्ट खाली पाईपीमधून. चला तर मित्रांनो सुरुवात करूया आपण आता.
मित्रांनो, मी बसलेलो आहे पेरणी यंत्रावर आणि तुम्हाला दिसत आहे मका पेरत आहे मी आता. दिसत असेल पेरणी यंत्र तुम्हाला आणि पाठीमागं बोळत आहे मका मित्रांनो. तर मित्रांनो, दिसत आहे मी पेरणी यंत्रावर बसलेलो आहे आणि ट्रॅक्टर चालू आहे. मित्रांनो, बी कसं पडतं ह्याच्यात, मटेरियल पडतं मित्रांनो. मित्रांनो, हे आहे चाक आणि हे दिसत आहे तुम्हाला चाक. असं बोलतं मित्रांनो, दिसत असेल तुम्हाला. आणि आता चालत आहे मशीन. मागं पडत आहे सारा मित्रांनो आणि या साईडला चालत आहे ट्रॅक्टर. हा दिसत आहे ट्रॅक्टर.
त्या कप्प्यामध्ये आहे मटेरियल, दिसत आहे तुम्हाला. त्या कप्प्यातून बोळते मटेरियल मित्रांनो. छोटे छोटे कप्प आहेत, याला छोटे छोटे नट्स आहेत, हे ॲडजस्ट नट आहेत आणि खाली पाईप असतात, डायरेक्ट खाली पाईप अशाच फणाला येतात मित्रांनो. फणाच्या पाठीमागल्या साईडला मित्रांनो ही आहे बी आणि गोदरेज कंपनीचे बी आहे. बी टाकत आहे, बी जरा कमी पडलेला आहे आणि दिसत आहे तुम्हाला याच्यामधून. आणि हे दिसत आहेत पाईपा, ह्या पाईपातून खाली बोळतं मित्रांनो बी. चेन आहे आणि ही चाक आहे. ही चाक फिरल्यानंतरच मित्रांनो ही चाक ऑटोमॅटिक मातीमध्ये फिरतं आणि फिरलं का मग ते बोळतं थोडं थोडं, मटेरियल मापात पडत जातं, बी मापात पडतं. आणि ही आहे पास, पाठीमागं मुजवायची, माती मुजवायची पास असते मित्रांनो. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जाता जाता Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching this video. भेटत पुढच्या व्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. चला, हे आहे मका आणि मकाची पिशवी.